सायबर पोलिसांची प्रतिबंधित गुटखा विक्री करणाऱ्यांवर कारवाई, सात लाखांचा गुटखा जप्त. मध्य प्रदेशातून आयात केलेला सात लाखांचा प्रतिबंधित गुटखा सायबर पोलिसांनी जप्त केला आहे. मुकुंदवाडीतील पायलट बाबा नगरी परिसरात ही कारवाई करण्यात आली. सुरेश रमेश खोतकर असे पकडलेल्या विक्रेत्याचे नाव असून त्याच्या माहितीवरून सोहेल महमूद सय्यद आणि सिराज सय्यद या दोन्ही पुरवठादार देखील आरोपी असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक घोरपडे यांनी दिली आहे. गुटखा सोहेल सय्यद यांनी त्यांचा भाऊ सिराज सय्यद यांच्याकडून आणल्याची कबुली दिली. तसेच खोतकर विरुद्ध तीन वर्षांपूर्वी एक गुन्हा असल्याचेही पोलिसांनी सांगितले. दरम्यान सोहेल विरुद्ध मुकुंदवाडी जिन्सीत गुन्हे दाखल आहेत. खोतकर हा अग्रवाल आणि सोहेल बेकरीवाला यांना गुटखा विक्री करणार होता, अशी माहिती समोर आल्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल घोरपडे यांनी सांगितले आहे.
अ, काल अ, क्राईम ब्रांचचे पोपनी शिंदे साहेब आणि त्यांनी मुकुंदवाडी हद्दीत पायलट बाबा नगरीच्या परि अ, नगरी व परिसरामध्ये सुरेश रमेश खोतकर यावरती प्रतिबंधित पान, गुटखा, मसाला या अनुषंगाने कारवाई केली आहे. त्यानुसार मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून अ, जवळजवळ नऊ लाख रुपयाचा अ, वाहनाचा मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे. त्याबद्दल आरोपीस अटक करून आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
किती आरोपी?
अ, त्यात एकूण अ, तीन आरोपी आहेत. एक अटक आहे, दोन फरार आहेत. तर त्यांच्या शोधाकरिता आमचे पथके रवाना आहेत. आम्ही त्याचा शोध घेत आहोत व आरोपीस अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर करत असून पुढील जी कायदेशीर कारवाई आहे त्यानुसार करीत आहोत.